हाय, हॅलो, नमस्कार, जय एकविरा सगळ्यांना. Welcome to my channel Mister and Missus Ghogale. आज आपण Sweet Corn Rice बनवणार आहेत, तर चला बघूया.
Sweet Corn Rice बनवण्यासाठी आपण इथे स्वीट कॉर्न घेतलेत, एक कांदा चिरून घेतलाय, एक छोटी हिरवी मिरची घेतली आहे, लसूण आणि कोथिंबीर घेतलं आहे. मसाल्यांमध्ये आपण इथे ऑरेगॅनो घेतलं आहे, चिली फ्लेक्स आणि काळ्या मिरीची पूड घेतली आहे. आणि आपण बटरमध्ये करणार आहोत, त्यामुळे एक बटरचा क्यूब घेतला आहे आणि थोडं तेल पण घेणार आहोत आपण. आणि इथे राईस अर्धा तास भिजत ठेवला होता मी. आपण कुकरमध्ये थोडासा तेल ॲड केलं आहे. त्यामध्ये आपण एक बटरचा क्यूब घेतला, ते ॲड करायचं आहे. लगेचच आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण नंतर आपण कांदा टाकून घेणार आहोत आणि सोबतच ही एक हिरवी मिरची सुद्धा टाकणार आहोत. कांदा आपल्याला जास्त लाल नाही करायचा आहे. लगेच आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. तर सर्वात आधी आपण चिली फ्लेक्स टाकून घेऊया, ओरेगेनो आणि काळ्या मिरीची पूड थोडीच ॲड करा, जास्त ॲड नका करू, जेवढी पाहिजे तेवढीच ॲड करा. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मग आपल्याला स्वीट कॉर्न ॲड करायचे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडे भाजून घ्यायचे आहेत आपले स्वीट कॉर्न. आपण हाफ टीस्पून सॉल्ट ॲड करणार आहोत, मीठ ॲड करायचं आहे.
आणि एकदम थोडासा मसाला आपला घरचा. आता आपण जे भिजवलेले तांदूळ होते ते ॲड करून घ्यायचे, त्यातलं पाणी काढून घ्यायचे. छान मिक्स करायचे. हे बघा, हे जे आपल्याला पाणी दिसतंय ना ह्याच्यामध्ये, ते पूर्ण आपल्याला घालून टाकायचे. एवढं आपल्याला फ्राय करायचे. आपलं जे पाणी आहे ते सोक झाले. आता आपण कोथिंबीर टाकून घ्यायची आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचे छान. हे बघा, दिसायला किती सुंदर दिसतोय आपला राईस. आता आपल्याला सळसळीतच तांदूळ पाहिजे, त्यामुळे जास्त पाणी ॲड नाही करायचे, नाहीतर एकदम चिपचिपीत भात होऊन जाईल. त्यामुळे मी तुम्हाला सांगते किती पाणी ॲड करायचे. मी राईस एक आणि अर्धी वाटी राईस घेतला होता, तर त्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकणार आहे. बस एवढाच पाणी आपल्याला पाहिजे, जास्त पाणी नाही टाकायचं. हे बघा, आपला जो राईस आहे तो त्याच्यामध्ये पूर्ण सोक झालाय पाण्यामध्ये, तेवढंच पाणी आपल्याला टाकायचं आहे. आता आपण झाकण लावून घेऊया कुकरला आणि ह्याचे आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या द्यायच्या आहेत.
कुकर थोडं थंड झाल्यानंतर मी उघडते. तर बघू शकता किती मस्त आपला Sweet Corn Rice तयार आहे. चमच्याच्या मदतीने थोडं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि एकदम कमी इंग्रेडियंट्समध्ये झटपट होणारा राईस आहे हा. तुम्हीसुद्धा एकदा घरी नक्की करून बघा हा राईस, सर्व आपल्या फॅमिली मेंबर्सला आवडेल. आणि स्वीट कॉर्न राईसची रेसिपी कशी वाटली तुम्हाला हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा एकदा नक्की घरी ट्राय करा. तशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.